नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, जनता संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तेलंगणा येथील महाराष्ट्रीयन लोककलेत शाहीर रमेश खाडे यांचा पोवाडा. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त television nine Chetana broadcasting network private limited C S M नऊ टी व्ही चॅनलच्या नेतृत्वाखाली नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता बिर्ला प्लॅनेटेरियम हैदराबाद येथे महाराष्ट्रातील लोककलेचे सादरीकरण होत असून या कार्यक्रमात येथील नामवंत शाहीर रमेश खाडे यांना शिवचरित्रावरील पोवाडा सादरीकरणाची संधी मिळाली आहे. या आयोजक संस्थेतर्फे भारत कला गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस व भारत समाजभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळ्यात महाराष्ट्रीयन विविध लोककलांचे नियोजन केले असून याच कार्यक्रमात शाहीर रमेश खाडे शिवचरित्रावरील पोवाडा सादर करणार असल्याची माहिती या C S M nine T V चॅनलचे संस्थापक आणि संपादक सत्यनारायण जाधव यांनी दिली. याबद्दल शाहीर रमेश खाडे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात असून त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत.
नमस्कार, सोलापूरहून मी शाहीर रमेश खाडे. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त टेलिव्ही नऊ Chetana broadcasting private limited C S M नऊ टी व्ही चॅनलच्या माध्यमातून येत्या नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी बिर्ला प्लॅनेटोरियम हैदराबाद तेलंगणा येथे भारत कलागौरव पुरस्कार, त्याचप्रमाणे भारत समाजभूषण पुरस्कार यांचा वितरण सोहळा संपन्न होत आहे. आणि या पुरस्कार वितरण सोहळ्यादरम्यान महाराष्ट्रीयन लोककलेचे सादरीकरण होत आहे. यामध्ये पोवाडा, भारूड, लावणी, लोकगीतं, जागरण गोंधळ, वाघ्या मुरली असे कलाप्रकार असून मला देखील या ठिकाणी शाहिरी पोवाडा सादर करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. अर्थात या कार्यक्रमाचे संयोजक तथा सी एस एम नऊ चॅनलचे प्रमुख, त्याचप्रमाणे संस्थापक संपादक सत्यनारायणजी जाधव साहेब यांनी आम्हाला अशी दुर्मिळ संधी उपलब्ध करून दिलेली आहे. याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. तसं पाहिलं तर यापूर्वी देखील दिल्ली येथे दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, त्याचप्रमाणे गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये आम्ही छत्रपती शिवाजीराजांच्या पोवाड्यांचं सादरीकरण केलेलं आहे आणि अर्थातच यावेळेला तेलंगणाला हा पोवाडा सादर करण्याची मला संधी मिळते आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा सत्यनारायणजी जाधव साहेबांचं मनापासून आभार. आपल्या सर्वांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा घेऊन या नऊ तारखेला आम्ही छत्रपती शिवाजीराजांच्या पोवाड्याचं सादरीकरण तेलंगणामध्ये करणार आहोत. आपल्या सर्वांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा आमच्यासोबत असाव्याच अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.